नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मॅगीपासून एक चटपटीत भेळचा प्रकार बनवून दाखवते. तसं तरी आपण रेग्युलर मॅगीचे वेगवेगळे प्रकार बनवत असतो, पण ही चटपटीत भेळ आहे ना, ती असा प्रकार आहे ना जो 2 मिनिटात बनवून तयार होतो. जास्त वेळ नाही आहे, जास्त इन्ग्रेडियंट्स नाही आहेत आणि झटकीपट बनवून तयार होतो. मुलांनी असं मागितलं की अशी लगे तयार होते. तर रेसिपी बघून घेऊया. अगोदर मी इथे मॅगीचे 2 पॅकेट घेतलेले आहेत, ते दोन्ही पॅकेट आपण इथे फोडून घेऊया. बारीक चुरा करायचा म्हणजे भेळ बनवायची म्हटल्यानंतर आपल्याला त्याला बारीक चुरा करून घ्यावा लागणार आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही पॅकेट इथे बारीक केलेत. गॅसवरती पॅन ठेवूया. पॅन गरम झाला का त्यात थोडंसं 1 चमचा तेल घालायचं आणि आपल्याला मॅगी इथे फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. आपण घरामध्ये नेहमी मॅगीचे वेगवेगळे प्रकार बनवतो, पण असं थोडंसं कधी वेगळं काहीतरी केलं ना तर मुलांना खूप आवडतं. तर आपलासुद्धा प्रयत्न पाहिजे की मुलांना काहीतरी वेगळं करून घालावं. मला हा प्रकार खूप आवडला मॅगी भेळचा. तर मॅगी तेलामध्ये जर आपण छान अशी भाजून घेतली ना मंद आचेवर, एकदम कुरकुरीत होते आणि जेवढी कुरकुरीत होते तेवढी टेस्टीला छान लागते. त्यामुळे मस्त मंद आचेवर तिला भाजून घ्यायचे. मॅगी तिकडे फ्राय झाली, आपण आता इकडे बाकीचे इन्ग्रेडियंट्स बघूया. तर मी इथे 2 टोमॅटो, 2 कांदे आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा, जसं आपण चिरमुऱ्याची भेळ वगैरे बनवतो ना त्यावेळेस जसा कांदा आपण बारीक चिरतो त्याप्रमाणे नेहमीसारखा कांदा इथे बारीक अगदी चिरून घ्यायचा आहे. कच्चा कांदा इतका छान लागतो, टेस्टी लागतो ना आपल्या भेळमध्ये कुठल्याही, तसाच मॅगीच्या भेळमध्ये सुद्धा कांदा कच्चा जबरदस्त चव देतो. कांदा बारीक करून झालेला आहे, त्याला आपण साईडला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि लगेच इथे आपण टोमॅटोसुद्धा बारीक करून घेऊया, कारण टोमॅटो थोडेसे आंबट गोड असतात, त्यामुळे कुठल्याही भेळमध्ये चवीला छान लागतात. आणि हे तर गावरान टोमॅटो आहेत, त्यामुळे हे थोडे थोडेसे जास्त आंबट आहेत, त्यामुळे ते जास्त चवीला लागतील आता भेळमध्ये. तर अशा प्रकारे इथं मी 1 आणि अर्ध घेतलेलं आहे, अर्ध मी बाजूलाच ठेवलं टोमॅटो, म्हणजे ते थोडंसं जास्त होतं. आता मिरची पण बारीक करून घेऊया. मिरचीमुळे थोडंसं तिखटपणा असेल, गोड आंबट तिखट छान लागतं तिन्ही पण. आता मॅगी आपण साईडला काढून घेतलेली, त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. लगेच टोमॅटो पण टाकायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर इथे अजून थोड्याशा भाज्या वगैरे वाढवू शकता, हरकत नाही आहे, तेवढीच जास्त चव लागेल अजून. आता मी इथे थोडंसं पेरी पेरी मसाला आणि हे मॅगी मसाला टाकला आहे. वरून लगेच आपण इथे कोथिंबीर टाकूया. त्यानंतर लगेच इथं थोडासा टोमॅटो सॉस घालायचा आहे. आता थोडंसं त्याला मॉइश्चर हवं आहे ना, त्यासाठी मी इथे टोमॅटो सॉस घातला आहे. टोमॅटो सॉस घाला, परत दुसरं काय घातलं तरी चालेल, जसं की शेजवान चटणी असते तीसुद्धा टाकली तरी चालेल. आता ताटामध्ये मला व्यवस्थित हलवता येईना म्हणून मी हे भांडं चेंज करते जरा.
तर आपण जसं चिरमुऱ्याची भेळ मिक्स करतो ना, तशी इथे ही भेळ मिक्स करून घ्यायची आहे मॅगीची. मॅगी भेळ बनवून तयार आहे, मस्त झालेली आहे. तुम्हाला हवं तर इथे थोडेसे तुम्ही इन्ग्रेडियंट्स वाढवू शकता, व्हेजिटेबल्स वाढवू शकता आवडीचे, तुमच्या पसंतीचे. घरी पाहुणे आले किंवा पाहुण्यांबरोबर लहान मुलं येतात तर असा पदार्थ बनवून त्यांना खाऊ घाला. आपण सुद्धा दररोज नाश्त्यासाठी कंटाळून जातो की दररोज काय काय बनवायचं, तर कधीकधी आपल्यालाही थोडासा आराम हवा असतो, तेव्हा झटकीपट ही रेसिपी करून देऊ शकतो. तर कशी वाटली आज मॅगी भेळची रेसिपी मला नक्की सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.